नमस्कार मित्रो हो, मी आपला मित्र नटराज आणि आपण पाहण्यास सुरुवात केलेली आहे Yojananchi Mahiti YouTube channel. मित्रो हो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये ऑनलाईन अर्ज केलेल्या लाभार्थ्यांचे अर्ज विविध कारणांमुळे डिसअप्रूव्हल करण्यात आलेले आहेत. तर डिसअप्रूव्हल करण्यात आलेल्या लाभार्थ्यांच्या अर्जासाठी परत एडिटचं ऑप्शन मिळणार आहे का? म्हणजे ज्यांचे अर्ज डिसअप्रूव्हल करण्यात आलेले आहेत त्यांना परत दुसऱ्यांदा किंवा तिसऱ्यांदा एडिटचं ऑप्शन मिळणार आहे का? कारण बऱ्याच जणांना मित्रो हा प्रश्न पडलेला आहे. बऱ्याच जणांनी कमेंट्सद्वारे, मेसेजद्वारे मला कॉल करून देखील प्रश्न विचारलेला आहे. तर या संदर्भात मित्रो हो थोडक्यात आणि महत्त्वाची अशी माहिती चला जाणून घेऊयात. पण त्याआधी मित्रो हो, चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन अपडेट, नवनवीन माहितीसाठी चॅनलला आता सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. तर मित्रो हो, आपण जर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये अर्ज केलेला असाल आणि आपला अर्ज विविध कारणांमुळे म्हणजे कुठल्याही कारणांमुळे जर डिसअप्रूव्हल करण्यात आलेला असेल, अशा पद्धतीने जर तुमच्या स्टेटसमध्ये डिसअप्रूव्हल दाखवत असेल, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना त्याच्यासमोर तुम्हाला डिसअप्रूव्हल ग्रे कलरमध्ये जर दाखवत असेल आणि तुमचं कारण जे काय आहे ते तुम्हाला त्या ठिकाणी दाखवत असेल. आता मित्र हो, डिसअप्रूव्हल म्हणजे नेमकं काय हे आधी समजून घ्या. तर डिसअप्रूव्हल म्हणजे तुमचा अर्ज जो आहे तो त्रुटीमध्ये पडलेला आहे. आता ज्या कारणासाठी तुमचा अर्ज त्रुटीमध्ये पडलेला आहे त्या त्रुटीची पूर्तता तुम्हाला करावी लागणार आहे. त्रुटीची पूर्तता तुम्हाला कशी करायची आहे तर तुम्ही ऑनलाईन फॉर्म भरलेला आहे, त्यामुळे ऑनलाईनच तुम्हाला त्रुटीची पूर्तता करावी लागणार आहे. आता ऑनलाईन तुम्ही फॉर्म जो आहे तो ॲपवरती भरलेला आहात, त्यामुळे ॲपवरतीच तुम्हाला त्रुटीची पूर्तता करावी लागणार आहे. आणि त्यामुळे मित्र हो, त्रुटीची पूर्तता करण्यासाठी तुम्हाला एकच पर्याय आहे, तो म्हणजे एडिटचा. त्यामुळे एडिटचं ऑप्शन हे तुम्हाला मिळणार आहे. त्रुटीची पूर्तता करण्यासाठी शासनाला तुम्हाला एडिटचं ऑप्शन द्यावं लागणार आहे, त्यामुळे काळजी करू नका, तुम्हाला परत त्या ठिकाणी एडिटचं ऑप्शन मिळणार आहे, काळजी करू नका. आता एडिटचं ऑप्शन तुम्हाला कुठे येणार आहे तर ग्रे कलरची जी पट्टी तुम्हाला दाखवते, ज्या ठिकाणी तुम्हाला डिसअप्रूव्हल लिहिलेलं आहे त्याच्या खाली तुम्हाला एडिटचं ऑप्शन मिळणार आहे. आता बऱ्याच जणांना हा प्रश्न पडलेला आहे, बरेच जण प्रश्न कॉल करून, मेसेज करून, कमेंट करून विचारतायत की सर आम्ही एडिटचं ऑप्शन याआधी देखील वापरलेला आहे, आमचा फॉर्म दुरुस्त करण्यासाठी आम्ही एकदा एडिटचं ऑप्शन वापरलेला आहे तर परत आम्हाला एडिटचं ऑप्शन मिळेल का, किंवा आम्ही आमचा फॉर्म दुरुस्त करण्यासाठी दोनदा एडिटचं ऑप्शन वापरलेला आहे परत आम्हाला एडिटचं ऑप्शन मिळेल का? तर मित्र हो, तुम्ही जर आधी एडिटचं ऑप्शन वापरलेला असेल तर तो तुमचा फॉर्म दुरुस्त करण्यासाठी जे एडिटचं ऑप्शन देण्यात आलेलं होतं ते तुम्ही वापरलेलं होतं, पण आता तुमचा फॉर्म आता डिसअप्रूव्हल करण्यात आलेला आहे. मी काय म्हणतोय, तुमचा फॉर्म आता काही विविध कारणांमुळे तुमचा फॉर्म डिसअप्रूव्हल करण्यात आलेला आहे. मग काही जणांनी हमीपत्रावरती टिक केलेलं नसेल म्हणून त्यांचा फॉर्म डिसअप्रूव्हल करण्यात आलेला असेल, काही जणांनी आधार कार्ड फक्त एक साईडचा फोटो अपलोड केलेला असेल म्हणून त्यांचा फॉर्म डिसअप्रूव्हल करण्यात आलेला असेल. अशा विविध कारणांमुळे ज्यांचा फॉर्म डिसअप्रूव्हल झालेला आहे, डिसअप्रूव्हल हा डिसअप्रूव्हल ज्यांचा फॉर्म झालेला आहे अशा लाभार्थ्यांना एडिटचं ऑप्शन हे परत मिळणार आहे. तुम्ही याआधी जरी एकदा एडिटचं ऑप्शन वापरला असेल तरी देखील तुम्हाला आता दुसऱ्यांदा एडिटचं ऑप्शन मिळणार आहे आणि तुम्ही याआधी जरी एडिटचं ऑप्शन दोनदा वापरलेला असेल तरी देखील तुम्हाला तिसऱ्यांदा एडिटचं ऑप्शन मिळणार आहे, कारण तुमचा फॉर्म आत्ता डिसअप्रूव्हल झालेला आहे. आणि ज्या लाभार्थ्यांचा फॉर्म डिसअप्रूव्हल झालेला आहे आणि ज्यांना एडिटचं ऑप्शन मिळालेला आहे तर आपण या ठिकाणी पाहू शकता अशा प्रकारे तुम्हाला एडिटचं ऑप्शन त्या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. मी प्रूफ देखील तुम्हाला दाखवलेला आहे. तर या लाभार्थ्यांचा फॉर्म जो आहे तो डिसअप्रूव्हल झालेला आहे. डिसअप्रूव्हल झाल्यानंतर त्यांना अशा पद्धतीने एडिटचं ऑप्शन मिळालेला आहे. आता मित्रो, बऱ्याच जणांचा हा देखील प्रश्न आहे की आमचा फॉर्म डिसअप्रूव्हल होऊन दोन दिवस झालेले आहेत, चार दिवस झालेले आहेत, आठ दिवस झालेले आहेत, पण आम्हाला अजूनपर्यंत एडिट ऑप्शन मिळालेलं नाही आहे, मग आम्हाला एडिट ऑप्शन मिळेल का? तर काळजी करू नका, तुम्हाला एडिट ऑप्शन मिळणार आहे. काही जणांना आता दोन दिवसामध्ये एडिट ऑप्शन दिलेलं आहे, काही जणांना नंतर दोन दिवसामध्ये एडिट ऑप्शन दिलं जाईल, काही जणांना परत चार दिवसानंतर एडिट ऑप्शन दिलं जाईल. आता मित्रो, हे अशा पद्धतीने का केलं जातंय तर बऱ्याच जणांचा फॉर्म डिसअप्रूव्हल झालेला आहे. तर ज्या लाभार्थ्यांचा फॉर्म डिसअप्रूव्हल झालेला आहे अशा सर्व लाभार्थ्यांना जर एकदाच एडिटचं ऑप्शन दिलं तर ते सर्वजण एकदाच ॲप ओपन करण्याचा प्रयत्न करतील आणि त्यामुळे ॲपवरती लोड येऊ शकतो आणि हा प्रॉब्लेम होऊ नये, कारण ऑलरेडीच ॲपवरती खूप लोड आहे. त्यामुळे हा लोड कमी करण्यासाठी एडिटचं ऑप्शन जे आहे दिलं जात आहे. ज्या लाभार्थ्यांचा फॉर्म डिसअप्रूव्हल झालेला आहे अशा थोड्या थोड्या लाभार्थ्यांना एडिटचं ऑप्शन दिलं जात आहे. त्यामुळे तुमचा फॉर्म जर डिसअप्रूव्हल झालेला असेल तर कितीही दिवस होऊ देत पण तुम्हाला एडिटचं ऑप्शन मिळणार आहे. फक्त तुम्हाला तुमचं स्टेटस चेक करत राहणं गरजेचं आहे, कारण तुम्हाला स्टेटस चेक केल्याशिवाय तुम्हाला एडिटचं ऑप्शन मिळालेलं आहे का नाही हे समजणार नाही. त्यामुळे वेळोवेळी स्टेटस चेक करत जा आणि ॲपवरती लोड असल्यामुळे शक्यतो रात्री उशिरा किंवा पहाटे ॲप ओपन करण्याचा प्रयत्न करा, म्हणजे आपल्याला ॲप ओपन होण्यासाठी अडचण येणार नाही आणि आपलं स्टेटस पाहण्यासाठी देखील आपल्याला अडचण येणार नाही. त्यामुळे मित्र हो, काळजी करू नका. तुमचा जर फॉर्म डिसअप्रूव्हल झालेला असेल तर तुम्हाला नक्की एडिटचं ऑप्शन मिळणार आहे, फक्त त्यासाठी थोडासा वेळ लागू शकतो. एडिटचं ऑप्शन आलेला आहे का नाही हे पाहण्यासाठी आपल्याला मात्र वेळोवेळी आपलं स्टेटस जे आहे ते चेक करत राहणं गरजेचं आहे. आता लक्षात घ्या, तुम्हाला एडिटचं ऑप्शन मिळाल्यानंतर मात्र व्यवस्थित फॉर्म जो आहे तो भरायचा आहे, न चुकता फॉर्म भरायचा आहे, न चुकता डॉक्युमेंट्स अपलोड करायचे आहेत, डॉक्युमेंट्स सुस्पष्ट दिसतील असे अपलोड करायचे आहेत. माहिती व्यवस्थित तुम्ही चेक केल्यानंतरच तुमचा फॉर्म सबमिट करा, कारण तुम्ही आता डिसअप्रूव्हल झाल्यानंतर तुमचा फॉर्म एडिट करत आहात, दुरुस्त करत आहात. त्यामुळे तुमचा फॉर्म जर परत काही कारणांमुळे जर चुकला तर तुमचा फॉर्म परत बाद करण्यात येईल आणि परत तुम्हाला एडिटचं ऑप्शन मिळेल का नाही सांगता येत नाही. त्यामुळे तुमचा फॉर्म जर आता डिसअप्रुव्हल झालेला असेल तर तुम्हाला एडिटचा ऑप्शन मिळेल, पण एडिटचा ऑप्शन मिळाल्यानंतर फॉर्म मात्र काळजीपूर्वक भरा आणि मगच सबमिट करा. तर मित्र हो, अशा प्रकारे बऱ्याच जणांचा हा प्रश्न होता की आमचा फॉर्म डिसअप्रुव्हल झालेला आहे पण आम्हाला अजून एडिटचं ऑप्शन मिळालेलं नाही आहे, तर आम्हाला एडिटचं ऑप्शन येईल का, किंवा आम्ही याआधी देखील एडिटचं ऑप्शन दोनदा किंवा एकदा वापरलेला आहे तर परत आम्हाला एडिटचं ऑप्शन मिळेल का? तर या संदर्भात मित्रो ही होती आपल्यासाठी महत्त्वाची आणि उपयुक्त अशी माहिती. ही माहिती ही अपडेट आपल्या इतर माता भगिनींपर्यंत, मित्रमैत्रिणींपर्यंत त्यांच्या व्हॉट्सअपवरती पाठवायला विसरू नका. म्हणजे त्यांचा फॉर्म जर डिसअप्रुव्हल झालेला असेल आणि त्यांना जर एडिटचं ऑप्शन मिळाले नसेल तर ते देखील चिंतेत असतील, त्यामुळे त्यांच्यापर्यंत ही माहिती पाठवायला विसरू नका. मित्रो, अशाच नवनवीन माहिती नवनवीन अपडेटसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. मित्रो, या व्यतिरिक्त आपल्या आणखी काही शंका असतील, प्रश्न असतील तर ते मला व्हॉट्सअपवरती किंवा टेलिग्रामवरती विचारू शकता. व्हॉट्सअपवर टेलिग्रामची लिंक आपल्याला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे किंवा कमेंट्सद्वारे देखील प्रश्न विचारू शकता. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह नवीन अपडेटसह. धन्यवाद.